Manoj Jarange Patil सध्या महाराष्ट्रात हे नाव सगळ्यांच्याच परिचयाचं झालंय. त्यांच्यासोबत लाखो मराठ्यांची ताकद उभी आहे. पण त्यांच्या लढाईला पूर्ण यश हवं असेल तर जरांगेंनी लोकसभा लढवायला हवी असं वक्तव्य एका ज्येष्ठ नेत्यानं केलंय. ते नेते कोण आहेत? खरंच जरांगे निवडणूक लढवणार का? आढावा घेऊयात या व्हिडिओतून. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगेंना एक सल्ला दिला. आगामी लोकसभेसाठी मनोज जरांगे पाटलांनी जालन्यातून निवडणूक लढवावी. अपक्ष म्हणून ते जर निवडणूक लढले तर त्यांना वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा असेल असं prakash ambedkar म्हणाले.
आम्ही असं मेसेज पाठवलेला आहे त्यांना की त्यांची तब्येत खालावते तेव्हा शरीर त्याग करून ज्या इश्यूवरती ते लढतात आहेत त्याला न्याय मिळेल असं नाही. आणि त्यांना जर तो न्याय मिळवायचा असेल तर आम्ही त्यांना मेसेज पाठव पाठवलेला आहे की जालना लोकसभा कॉन्स्टिट्युन्सी जी आहे ती त्यांनी लढली पाहिजे.
मनोज जरांगेंनी मराठा आरक्षण आंदोलनाच्या निमित्तानं आपली ताकद दाखवून दिली. लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव त्यांच्या मागे उभे आहेत. जरांगेंच्या मागण्या सरकारनं मान्यही केल्या आहेत, पण त्या लागू करण्यासाठी जरांगे पुन्हा उपोषणाला बसले आहेत. पण उपोषण करून स्वतःच्या शरीराला त्रास करून घेण्यात काहीही अर्थ नाही असं आंबेडकरांचं म्हणणं आहे. ओबीसीतून मिळालेलं आरक्षण टिकणार नाही असं आंबेडकर अनेकदा बोलले आहेत. म्हणून गरीब मराठ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी जरांगेंनी लोकसभेच्या माध्यमातून स्वतंत्र लढाई लढायला हवी असं आंबेडकरांचं म्हणणं आहे. इतकंच नव्हे तर जरांगे नक्की निवडून येतील अशी खात्रीही आंबेडकरांना वाटते.
हा इश्यू पॉलिटिकल आहे, सोडवण्याचं ठिकाण हे विधानसभा आणि लोकसभा आहे. तेव्हा ह्या दोन इन्स्टिट्यूशनला इग्नोर करून तुम्हाला प्रश्न सोडवता येत नाही. नाहीतर मग आता जसं तब्येत खालवत नाही तोपर्यंत कोणीच दखल घेतली नाही असं होऊन ते अनेक आंदोलनं अण्णा पाटलापासून जिरवलेली मी एकोणीसशे ऐंशीपासून बघितलेली आहे इथल्या निजामी मराठ्यांनी. आणि इलेक्शनमध्ये लढून तुम्ही विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये गेल्याशिवाय तुम्हाला ज्या टर्म्स अँड कंडिशन्स पाहिजेत त्या तुम्हाला नमूद करता येणार नाही.
आता आंबेडकरांनी जरांगेंना जो सल्ला दिला तो सल्ला जरांगे ऐकणार का? खरंच जरांगे लोकसभेला उभे राहिले तर ते निवडून येतील का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.